नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल पाच अशा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याचे प्रमोटरच स्वतःच्या कंपनीचे शेअर बाय करत आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया किलबर्न इंजिनिअरिंग लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, किलबर्न इंजिनिअरिंग लिमिटेडचे प्रमोटर, ज्यांचे नाव आहे first view trading private limited, यांनी किलबर्न इंजिनिअरिंग लिमिटेडचे 35,000 इक्विटी शेअर बाय केले आहे. आणि मित्रांनो, या खरेदीनंतर किलबर्न इंजिनिअरिंग लिमिटेडमध्ये त्यांचे promoter first view trading private लिमिटेडचे हिस्सेदारी झाली आहे 31.93%. म्हणजे किलबर्न इंजिनिअरिंग लिमिटेडचे त्यांच्या promoter first view trading private लिमिटेडजवळ यांचे शेअर झाले आहे 1,51,61,239. चला आता बोलूया सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचे प्रमोटर आणि CEO Bhaskar बाबू रामचंद्रन यांनी सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक लिमिटेडचे 50 लाख रुपयांचे शेअर बाय केले आहे. आणि मित्रांनो, या बाईंगनंतर सूर्योदया स्मॉल फायनान्स बँक लिमिटेडमध्ये प्रमोटर ग्रुपची हिस्सेदारी 22.30%ने इन्क्रीज होऊन झाली आहे 22.44%. आणि सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक लिमिटेडमध्ये त्यांच्या प्रमोटर रामचंद्रनची इंडिव्हिज्युअल हिस्सेदारी झाली आहे 5.04%ने वाढून 5.18%. चला आता बोलूया अर्काडे डेव्हलपर्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, अर्काडे डेव्हलपर्स लिमिटेडचे प्रमोटर आणि डायरेक्टर अमित मंगीलाल जैन यांनी अर्काडे डेव्हलपर्स लिमिटेडचे 1 लाख इक्विटी शेअर खरेदी केले आहे. म्हणजे या कंपनीची 0.05% हिस्सेदारी ओपन मार्केट ट्रान्झॅक्शनच्या थ्रू. आणि मित्रांनो, डिसेंबर 31, 2024नुसार या कंपनीमध्ये, म्हणजे अर्काडे डेव्हलपर्स लिमिटेडमध्ये अमित मंगीलाल जैन यांची हिस्सेदारी आहे 66.33%. चला आता बोलूया फिनोटेक केमिकल लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचे प्रमोटर संजय टिबरेवाला यांनी फिनोटेक्स केमिकल लिमिटेडचे 20,000 इक्विटी शेअर ओपन मार्केट ट्रान्झॅक्शनच्या थ्रू खरेदी केले आहे. आणि मित्रांनो, या ॲक्विजिशननंतर संजय टिबरेवाला यांच्याजवळ टोटल शेअर झाले आहे फिनोटेक्स केमिकल लिमिटेडचे 34,54,900 शेअर आणि संजय टिबरेवाला यांची हिस्सेदारी फिनोटेक्स केमिकल लिमिटेडमध्ये 3%ने इन्क्रीज होऊन झाली आहे 3.02% या ॲक्विजिशन नंतर. चला आता बोलूया रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे प्रमोटर फेब्रुवारी 2025पासून लगातार आपल्याच कंपनीचे शेअर बाय करत आहे. आणि मित्रांनो, आजसुद्धा म्हणजे 29 मार्च 2025ला सुद्धा दोन अपडेट आले आहे की रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या दोन प्रमोटरने आपल्याच कंपनीचे शेअर बाय करत आहे. परंतु मित्रांनो, जर आपण दोन्ही अपडेट बघितले तर व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल, त्यामुळे आपण हा लेटेस्टवाला अपडेट बघूया, जो 29 मार्च 2025 म्हणजे आज जवळपास सकाळी 11 वाजता आला आहे. तर मित्रांनो, रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आणि प्रमोटर कृष्णा केजरीवालने रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे 17,600 इक्विटी शेअर, ज्यांची व्हॅल्यू आहे 21.28 लाख रुपये, एवढे शेअर याच्या चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आणि प्रमोटर कृष्णा केजरीवाल यांनी खरेदी केली आहे. आणि या खरेदीनंतर रेमसन्स इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये कृष्णा केजरीवाल यांची हिस्सेदारी वाढून झाली आहे 24.06%. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाच अशा कंपन्या बघितल्या ज्याचे प्रमोटर स्वतःच आपल्या कंपनीचे शेअर खरेदी करत आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.